ए, गप! अरे गप ना. त्याचा मुडदा शिवला त्याचा.
अ बाई, ओ बाई, कोणाला शिव्या देता? आमचं इथं भजन कीर्तन भारूड चाललेलं आहे.
तुमचं भारूड तिकडं मंदिरात जाऊन घाला ते.
मला सांग बाई, आमचं भारूड इकडे मंदिरात नेऊन घालला, तुला झालं तरी काय?
झालं काय भाऊ, मी या संसारालाच लय कटाळले.
हा, असं म्हातारपणी का मग? तरुणपणातच विचार करायला पाहिजे होता. आता मला सांग, नेमकं तुला झालं काय?
झालं काय भाऊ, मी म्हणते ना, नगा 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 नगाच मला.
हा, पण काय नको?
नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई, हे नवरा नको ग बाई हिला दातला नको ग बाई,
नवरा नको ग बाई,
हो नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई हिला दातला नको ग बाई.
हो, मला सांगा बाई, या वयामध्ये नवरा नको म्हणायला तुम्हाला झालं तरी काय?
आता ह्या वयात नवरा नको म्हणायला लागली.
रडू नको, रडू नको बाई, तोंडाला सांग ना, तोंडाला सांग.
कोणा तोंडाला सांग भाऊ तुम्हाला?
मग तुला किती तोंड आहे?
एकच.
आणि मग त्या तोंडाला सांग ना, दुसऱ्या तोंडाला मला समजायचं नाही बाई.
अहो फाटकीच लुगडी तुटकीच चोळी, फाटकीच लुगडी तुटकीच चोळी.
बर, काय खोटं बोलायली बाई, अर्जुनी चोळी दिसा लागली, नवं कोरून लुगडं दिसा लागलं, आणि मग ती फाटकी लुगडं तुटकी चोळी.
हो हो हो, जरा चापून चोपून नेसली म्हणून आदर दिसत. मला तुम्ही हिचकून दाखवू का?
होय बाई,
अहो चोळी नाही म्हणून नवऱ्याचं शर्ट घालून आले चोरून.
असं असं असं. अहो बाई, ते फाटका असावं पण नीट का असावं, त्याला धुवावं शिवावं नंतर लिहावं.
मला सांगायला लागला शाना, याला म्हणते मागून आला आणि भीत पाडून गेला. मी काय तशी शिवण्याजोगी नाही का, धुण्याजोगी नाही का, लेण्याजोगी नाही.
मग बिघडलं कुठं?
त्याला शिवाया दोरा नाही मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई.
मला सांगा बाई, असं लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ नुसतं ईदभर लुगड्यासाठी हातभार नवरा सोडायला मी येडी नाही, त्याला अजून मी कारण नाही.
मग आता काय करणार?
अहो कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी.
बर, वा वा, काय खमंग लागती, नुसतं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं, लय खमंग लागते, लय गोड लागते बाई.
ऐकलं का? एक दिवस खाली तर गोड लागती, रोज रोज खाऊन पडा पडत का आकडा उठत ते मला की गोड लागती.
अहो बाई, असा वर ठेवायचा तवा, खाली जाळ लागन तवा, मग भाजी टाकायची, तेल टाकायचं, मग खाली वरी खाली वरी.
तवा बरं ठुला मग बस बस बस, लय खालीवर केला भाजी करपून जाईन ती.
काय झालं? आणि मग ती भाजी खावा बाई.
आणि तशी भाजी करायला माझ्या हाताला चिकन गुन्हा झाला बाई.
मग बिघडलं कुठं?
त्यावर त्याला धारच नाही मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई.
अहो बाई, असं खाण्यासाठी लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
मोडकेची घर तुटकेची छप्पर, मोडकेची घर तुटकेची छप्पर.
त्याच्यासाठी तुम्ही टीव्हीच्या बातम्या ऐका, पेपर वाचा. या देशाचे पंतप्रधान काय म्हणाले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणाले, येत्या 2 वर्षात बेघरांना घर मिळेल, झोपडपट्टी योजना, इंदिरा आवास योजना.
ए गप, ए गप, ए गप, गप, गप. मला ही योजना ती योजना, योजना योजना नुसतं आंबट करून सोडलं.
अहो बाई, आता पुन्हा बहिणीची लाडक्या बहिणीची योजना आली.
आता नवीनच काढली लाडकी बहीण मोकर मेवना. ते योजनाला नुसतं आंबट करून सोडलं.
अहो बाई, मग मी म्हणतो हे सगळं तुम्हाला मिळेल ना.
हे असंच आमच्या गावातला तो गरम सेवक म्हणला होता.
कोण म्हणला होता?
गरम सेवक.
गरम. बाई, गरम आणि गार नसतं ते, त्याला ग्रामसेवक म्हणतात.
मग हो, तेच ऐकूनच गेलते त्या पंचायत समितीत गेलते लगे.
कुठे गेले त्या? पंचायत समिती.
हो
समिती नाही व माय, त्याला पंचायत समिती म्हणतात.
हो, तिथंच गेलते.
काय झालं मग?
तर तो ऑफिसर म्हणला की बाई तुझं नाव दलिंदर रेषा खाली नाही. हो,
तुम्हाला कशाला दलिंदर म्हणेल बाई तो माणूस? कारण या सगळ्या योजना असतात ना बाई, ह्या तुमच्यासाठी असतात.
आमच्यासाठीच.
हो, कारण तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
कस काय बरं त्या? हो, जरा तोंड सांभाळून बोला, मी नाही पित, महानवरा पित.
अहो मी पेण्याबद्दल
हो, तुम्ही तर म्हणले ना बाई तू बी पिएल म्हणून.
बीपीएल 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 नाही कळत म्हणजे तुम्ही एसटी मध्ये येताय.
नाही नाही भाऊ, आम्ही एसीच्या बाहेर राहतो, झोपडपट्टीवर एसीत नाही येत.
अहो तसं नाही हो, म्हणजे तुम्ही एसटी मध्ये येताय.
नाही नाही, मला एसटीत मळमळ होती, मी टमटमनच येत असते लगे. हो
अहो अनुसूचित जाती जमातीमध्ये तुम्ही दारिद्र्य रेषेखाली येताय.
हा, मग दलिंदर म्हणा सरळ सरळ. दलिंदर तर आम्ही सगळे मग गडीवरले आबाय, ट्रॅक्टरवाले जिजाय, माडीवरले अण्णा आहे, आमचं अर्ध गाव दलिंदर नाही.
कोण कोण आहे
हो, सगळ्याकडे पिवळं कार्ड आहे असं.
मी काय म्हणतो बाई, तुम्ही आहे त्याच्या ठिकाणी झोपा ना.
हा, झोपले असते ना त्या देवाला देवघर नाही, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई,
मग बिघडलं कुठं?
नवरा नको ग बाई, हिला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दातला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई.
अहो बाई, त्याच्या
मोडकाच पलंग तुटके छिनेवार, मोडकाच पलंग तुटके छिनेवार.
बाई, मानवी जीवनाला जगण्यासाठी फक्त अन्न वस्त्र निवारा ह्या गोष्टी तुम्ही सांगितल्या, आम्हाला पटल्या.
हो
आता तर तू गादी पलंगण उशीर मागायला लागली.
भाऊ, लोकांचं बघत नवल वाटतं, घरचं कावदार हे असं वागत.
बर
आम्हाला वाटत नाही का आमच्याकडे गादी असो पलंग असो म्हणून.
बर, तुम्हाला गादी पलंग पाहिजे ना, मग सोपं काम आहे बाई.
हा, काय काम
तुम्ही काय करा, महिला गट करा, महिला गट करा.
काय म्हणले तुम्ही? आता महिला म्हणजे काय ते सांगा आधी.
हे का महिला समजत नाही या बाईला. किती किती अडाणी राहिली बाई.
हो, जरा तोंड सांभाळून मला तुम्ही. हा बाई, आता मला अडाणी म्हणतात. 7-8 लेकराची माय झाली, मी मला अडाणी म्हणते.
7-8 लेकराची माय झाली, आता अडाणी नाही राहिली.
हो, आता कशाची अडाणी?
म्हणजे जास्त लेकरं झाल्यावर माणूस जास्त शहाणा होतो का?
आणि मग
बाई तुम्हाला तरी 2 वर्ष म्हणून एक लेकरू होत असं.
हो,
इकडे गावात गल्लीत कुत्री.
दरवर्षी रंग बदलून 7-8 पिल्ले होते. मग तिला काय बचत गटाची चेअरमन करते का काय? लेकर व्हायला अक्कल लागत नाही. लागत काय? नाही, खरं बोलायचं, लेकर व्हायला जास्त अक्कल लागत नाही. झालेल्या लेकराचं संगोपन कसं करावं, त्यांना आपल्याला काय बनवायचं, त्यांच्यावर संस्कार कसे टाकायचे, याच्यासाठी शिक्षणाची गरज आहे.
हा, आता तुम्ही बोलले सगळं खरं आहे, पण आमच्या आई बाबाला आम्हाला शिकवलं नाही ना.
आता शिका.
आता कधी शिका?
अहो बाई, सर्व शिक्षा अभियान आहे, मोठी शाळा आहे, साखर शाळा आहे, प्रौढ शिक्षण आहे. तुमच्यासारख्यांना रात्रीच्या शाळेला जावा.
मला सांगायला लागला शहाणा रात्रीच्या शाळाला जावा. आता तुम्ही सांगा भाऊ, दिवसभर मजुरीला जावा, सांच्याला घरी येवा, खावा प्यावा, हे म्हणतात तसं शाळाला जावा आणि मग निजावा कवा? तुम्ही सांगा आता निजावा कवा?
निसण्यावर लय जोर दिसतो या बाईचा. बाई, ती काय शाळा रात्रभर असते काय?
मग
अहो 2 घंटे जर गेल्या ना बाई, तुम्ही महिना दीड महिन्यामध्ये साक्षर व्हाल.
बर, म्हणजे 1-2 घंटे गेला मला लिहिता वाजता येईल होय.
हो हो, आता आमची लहान लहान मुले इंग्रजी शाळेत जातात तर पुढं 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 इंग्रजी बोलतात.
हो, तुम्ही म्हणले म्हणून माझ्या ध्यानात आलं. परवा दिवशी माझी बहीण आली होती नागराहून.
अहमदनगर. बर, मग काय झालं?
हा, तर तिचं ते लहान पिंट नाही का, ते पिंट म्हणे जाई माईला मम्मी बापाला पप्पा, माईला मम्मी बापाला पप्पा.
माईला मम्मी आणि बापाला पप्पा, आणि तुम्हाला काय म्हणायचं?
हो हो, मला तर म्हणे आमटी मला रुपये दे, आमटी मला रुपये दे, आमटी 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 म्हणे.
बरं झालं तुला भात नाही म्हणला तो, तर काढून खाल्ला असता त्यांना. बाई, तुला तो आमटी नसून म्हणाला, तुम्हाला म्हणाला असेल आंटी.
मग हा, असंच काहीतरी म्हणलं पा.
तुम्हाला म्हणायचं आंटी, आणि तुमच्या नवऱ्याला
हा, आंटी ना.
कसं सांगावं या बाईला? ओ बाई, मी काय म्हणतो, तुम्हाला गादी पलंग पाहिजे का?
हा, आलेच का पुन्हा तुम्ही तिथं?
तर तुम्ही महिला गट करा.
अहो महिलाच म्हणजे काय?
अहो बायांना म्हणतात महिला, बायांना म्हणतात महिला, महिला.
काय म्हणले तुम्ही? म्हणजे बायाला म्हणतात महिला आणि गाड्याला म्हणतात बैला. बाई, हे नव्हतं माहित मग मला. नाही नाही नाही, खरंच नव्हतं माहित.
अहो नाहीतरी तुम्ही चार भीतीच्या आम्हाला तुम्ही तेच केलेलं आहे ना. असं लाईट लावून माईक मध्ये तरी नका सांगून आम्ही बैल आहे म्हणून.
आणि त्याचं काय करायचं महिलाचं?
10-20 महिला एकत्रित याचा बचत गट स्थापन करता एका बँकेला जोडायचा आणि त्या बँकेमध्ये 1000-500 1000-500 रुपये त्या बँकेमध्ये ठेवायचे.
हा, मला सांगायला लागला शहाणा पैसे बँकेत नेऊन ठेवायचे आणि त्या बुवाची बदली झाल्यावर पैसे कोणाला मागायचे?
अडाणी म्हणलं तर राग येतो या बाईला.
आणि मग
अहो बाई, तुमचे पैसे कुठे जात नाही, कारण तुमच्याकडे पासबुक असतं.
हा, पासबुक इथं एका बुकाची पंचायत म्हणा, पाच पाच बुक.
अहो पास नाही हो, पासबुक म्हणजे त्याच्यात तुमचं नाव असतं, तुमचा फोटो असतो.
बाई महाफुटू आणि काढ दोन चार म्हणतं.
फोटो म्हणलं की चालले वर तोंड करून लगेच. त्या फोटोमुळे तुमचे पैसे कुणीकडे जाणार नाही. मग तुम्ही 0% व्याजाने कर्ज घ्या, मग गादी घ्या, पलंग घ्या, उशी घ्या, मच्छरदानी.
हो, तुम्ही गादीचं नाव काढलं म्हणून माझ्या ध्यानात आलं. परत दिवशी मी गेलते त्या शिंदे साहेबाच्या घरी, त्याचा हात पंक्चर झाला ना, त्याला पाहायला गेलते.
बर, हात?
हा.
अहो, त्याची गाडी पंक्चर झाली असेल.
नाही हो, हात पंक्चर झालता.
ना हो, गाडी पंक्चर होत असते.
अहो हात पंक्चर झालता हो, असं ढवळ्या शिबीत बांधलं होतं, गळ्यात लोटणं लटकेलं आणि हात लटकेला होता त्याचा.
आणि त्याला फ्रॅक्चर म्हणतात मग.
हा, असंच काहीतरी झालं.
हा बर.
तर तुम्हाला सांगते, त्याला पाहायला गेले बाई, त्याच्या इथे नुसतं गादी पाहिली. तुम्हाला सांगते अक्का, गुडघे इतकी तर नुसतं गादी होती, गुडघे इतकी गादी. मला एवढं नवल वाटू लागलं, मी साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, नुसतं टक मग टक मग टक मग, गुडघे इतकी तर नुसतं गादी होती.
बाई गुडघा खाली आहे, याला कंबर म्हणते.
तुमचं बरोबर ध्यान बाई माणसाच्या कमरेवर. मनकाला मनका गेला पण तणका गेला नाही.
ओ बाई, अहो या गुडघा खाली आहे, याला कंबर म्हणते.
मग इतकं तितकं हुकाचा माणूस.
मग दोन चार बोट हुकाव का हातभर हुकाव.
तर तुम्हाला सांगते ना काय झालं, ती गादी अशी चमचम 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 करीत आहे गादी. त्या गादीवर एकदा बसले तर तीनदा उडाले बाई.
बाई मग ती गादी नसेल त्याला सोफा सेट म्हणायचं.
आता सोपं शेड होता का अवघड शेड होतं ते नाही माहित मला, पण होतं काहीतरी.
मी काय म्हणतो बाई, मग तुम्ही मच्छरदाणी लावून झोपा ना.
हा हा, ती मच्छरदाणी दिली होती आमच्या गावातल्या नरसाबाईना.
कोणी दिली होती?
नरसाबाईना, नरसाबाई, अहो नरसाबाईना म्हणलं तर.
सरसाबाई असं, रखमाबाई असं, नरसाबाई कुठं नाव असतं का?
अहो ती नाही का हो ढवळी शिपी साडी घालती ती दयाखान्यातली ती.
नर्स, नर्स बोमलला.
हा, तर तुम्हाला सांगते ना काय झालं, तिला दिली मला मच्छरदाणी, फुकट होती, मी पटकन घेतली आणि मच्छरदाणी लावली अशी पलंगाच्या भोवती आणि मी झोपले पलंगाच्या खाली.
बरोबर आहे. मग असं कोण डोका लावलं बाई?
मी म्हणलं त्या मच्छराला चकमत द्यावं, तर ते मेले तिथं बी आले,
तू त्या मच्छराला चकमा द्यायला लागली आणि इतक्या माणसाला गुलकंडी द्यायला लागली. मी म्हणतो आहे तर ठिकाणी पडला.
पडले असते ना.
मग
त्यातनं रंबी छाना नाही मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई,
नवरा नको ग बाई, हिला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दातला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई.
काही प्रपंच म्हटलं की कटकटी आल्या. संसार दुःखामुळे चौकडून इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्र दिवस तळमळ. म्हणून संसारामध्ये पती पत्नीचा एक विचार असावा, स्त्री पुरुषाचं एक चित्त तेथे लक्ष्मी स्त्री पुरुषाचा तेथे लक्ष्मी करली.
लक्ष्मी नाणे नवळीत श्री पुरुषाचा विळा भोपळा तेथे लक्ष्मी करे कंटाळा.
असं गोड बोलून गोड संसार करून घ्या, तुमच्या संसारात काही कमी पडणार नाही.
हो तुम्ही बोलले ना हो, आता माझ्या सगळं ध्यानात आलं.
मग असं बोललोच नाही फडकणे बाई.
हो तुम्ही असं फडकन बोलले तर खडकन डोळे उघडले माझे. एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, सद्गुरुला शरण गेले.
बर, म्हणजे आता घरी जाऊन तू नवऱ्या संग भांडणार नाही.
आता एकदा तरी भांडायची
मला तुझा भरोसा नाही बाई.
मी शपथ घेते ना तुमची.
अय, वही नको घेऊ.
मग?
ते दाता भाऊ बघ तुझ्याकडे कसे पाहायला लागले.
हा.
दाता भाऊ, हिला शपथ घ्यायला नाही लावायची. बाई, तू फक्त एका नवऱ्याचं नाव घे.
हो शाने, नवरा एकच असतो.
नाही, मला काय माहित, तू एकच असतो ना मग.
हो.
मग मी एकच म्हणून म्हणलं ना, एका नवऱ्याचं नाव घे.
आता कशाला तू नोकरी तर भाऊ?
नाही नाही, आता सगळ्या आमच्या सवासनी जमलेल्या आहेत इथं. आज बघ ना, इथं आपल्या शिंदे साहेबाच्या घरी केवढा सोहळा आहे, सर्व महिला मंडळी जमलेले आहेत.
कसं का अक्का, घेऊ का? घेऊ का म्हणलं?
नाव घ्यायला लावायचं काय बाईला?
तुम्ही म्हणते म्हणून गेले. खनखन कुदळी मन मन माती.
झालं का लगेच?
अहो सुरूच नाही झालं. खनखन कुदळी मन मन माती, पुरुष खन अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती. राजान दिलं राणीच्या हाती, राणी ठेवलं पलंगाच्या गाती. आंघोळीला भरतार कुठे गेले, आंघोळीला गेले. जेव वाढत्याला लाज वाटते मला, नवरा कशाला गेला पान खान खायला, दागदागिने लायला. कांडून कुंडून पंचमी केली, कांता कांता लागला डोळा, लगेच आला पोळा. पोळाची करते गोंडे गणवारे वाकड संडे गण चौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जेव वाडो, लक्ष्मीची पाडो गाठी, लगेच आली पित्तर पाडी, पित्तरपाडीची नेसते डाळ, घटाला घालते माळ, घटात बसते घटी. शिलग्नाने केली दाटी, शिलग्नाचं घेते सोनं, दिवाळीचं केलं येना, दिवाळीचे लावते पंती, सड आली नाही ती सडेचं करते लागली दिवा, संक्रांतीने केला धावा, संक्रांतीची घेते सुबड, पुन्हा आली दुधड, कुणाची तिमती कलिक शिमगाला आणि शिमग्याची खेळते रंग, पाडवा झाला दंग, पाहिलीची काढते सुजी, आदलीचं काढते करा, सांगते तुम्हाला जोडून करा, एक झाले की ऑपरेशन करा. एका जनार्दनी समरस झाले, सद्गुरुला शरण गेले.
झाले. वा वा.
आणि तोरसे येथे नाही, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई.
नवरा नको ग बाई, दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, दाता नको ग बाई.